शाळा सुटल्यावर फुकटात ते क्लासेस घेत होते. ह्या सगळ्या शिक्षकांना दम देऊन स्वतःचे क्लासेस उभे केले आणि तिथे विद्यार्थ्यांची लुटमार केली आणि त्याच्यावरती बिल्डिंग उभी केली. हाच संदीप महाजन हा महावीर गॅसवाल्याकडे जाऊन एकदा प्रतिक्रिया घ्या. आता त्याला घाबरून देता का नाही मला माहित नाही, पण त्याची प्रतिक्रिया घ्या गॅसवाल्याची. हा घरी गॅस आणायचा, पत्रकार म्हणून ओपन घरगुती गॅसचा वापर करून गाड्यांमध्ये गॅस भरायचा, तो 2 नंबरचा पैसा कमवायचा. स्वतःचा क्लब त्यांनी या पाचोरा शहरामध्ये चालवलेला आहे. असे अनेक
मूळ मुद्दा आहे तो कुठेतरी दुर्लक्षित होतोय असं वाटत नाही आपल्याला?
नाही, मला तेच शंका वाटते की यांनी त्या मुलाच्या आईवडिलांकडून म्हणा किंवा त्या मुलांच्या घरच्यांकडून म्हणा, नातेवाईकांकडून म्हणा, त्यांनी कदाचित ह्या विषयावर सुपारी घेतलेली असावी म्हणून तो प्रयत्न करतोय. पण मी आपल्याला खात्री देतो की यांनी कितीही प्रयत्न केला तरी त्या विषयापासून तो मला दूर करू शकत नाही. मी काल सुद्धा माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या मागेच होतो. उज्ज्वल निकम साहेबांची ऑर्डर करण्याच्या संदर्भातले आदेश कालच माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिले. त्या पद्धतीचं पत्र माझं आजही मोबाईलमध्ये मी कालच आणलेलं आहे, ते निवेदन त्यांना दिलेलं आहे. त्याच्यामुळे यांनी किती प्रयत्न केला ते केसपासून मी हा विषय दूर जाऊ देणार नाही,
मारहाणीचा आपला काही संबंध नाही.
बिलकुल नाही. मी तर निषेध केलेला आहे मारहाणीचा. मी बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे, मी परत घेणारा माणूस नाही आहे. मी पहिलेच सांगितलं, शिव्या दिल्या होय मी दिल्या, नाही तर मी सांगू शकलो असतो तो माझा आवाज नाही, मी रेकॉर्डिंग तपासून पहा, मी तसं काही केलेलं नाही. आणि ते बोलून मी कदाचित तो विषय थांबवू शकलो असतो. पण त्यांनी ज्या पद्धतीची घटना केली त्याचं तू सांत्वन करण्यापेक्षा, ते दुःख लोकांपुढे मांडण्यापेक्षा माझं कौतुक नको करू, माझी वाहवा नको करू. पण तू जर का एखाद्या मुख्यमंत्री की जो ह्या चिमुकलीच्या आईवडिलांचं सांत्वन करताय, संतप्त मोर्चाला थांबवण्याचा प्रयत्न करताय, अशा परिस्थितीत तू आणखी असा सल्ला देतो की तुम्ही त्या मुलींना, पालकांना तुमच्या मुलींना सांभाळा, म्हणजे तू त्या आरोपीच्या बाजूने आहे का काय? मला तर तीच शंका वाटते की यांनी आरोपीची तर काही सुपारी घेतलेली नाही की त्या आरोपीच्या बाजूने असे सगळे विषय यावेत की जेणेकरून ती मुलगी फोनवर बोलत होती का काय, असा तर काही याचा प्रयत्न नाही आहे. मला तर खरंच शंका आहे की यांनी काहीतरी आरोपीच्या घरच्यांची सुपारी घेतलेली असावी आणि म्हणून ह्या केसला डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न तो स्वतःला पत्रकार म्हणून घेतोय आणि आपली सगळ्यांची दिशाभूल करतोय. हेच याच्यातलं सत्य आहे असं मला वाटतं.
मारहाण करणाऱ्यांवर काही कारवाईची मागणी करण्यात आपण कारवाई.
जर कारवाईच झाली तर आणखी काय कारवाई करू? ती वेळच पोलिसांनी येऊ दिली नाही. ऑलरेडी तुम्हाला सुद्धा वेळ येऊ दिली नाही की कारवाई करा म्हणण्याची. माझी तर गोष्ट दूरच आहे, पोलिसांनी ऑलरेडी अटकही केली आणि कारवाई केली.
पुन्हा तुमच्याविषयी गैरसमज मेसेज केले जात आहेत, मारहाणीचा आरोप होतोय, काय सांगता?
नाही नाही, जे काय आरोप होत आहे, जे मेसेज फिरतायत ते मुळात चुकीचे आहे. जी काय घटना घडली त्याचं मी कधी समर्थनही केलं नाही. निश्चितपणे घडलेल्या घटनेचा मी निश्चितच केलेला आहे, यातही कुठल्या प्रकारची शंका नाही. परंतु माझी आपल्या माध्यमातून या महाराष्ट्रातल्या तमाम पत्रकार बांधवांना, मीडियाला आपल्याला या निमित्तानं सांगायचं आहे की ज्या माणसाची आपण सर्व मीडिया ज्या पद्धतीची दखल घेत आहे, तो मुळात अत्यंत विकृत असलेला हा माणूस आहे। तुम्ही एकदा सगळ्या पत्रकारितांमध्ये, पत्रकारांमध्ये तुम्ही आलेलाच आहात इथं आता पाचोऱ्याला, तर एकदा जरा सगळ्या पत्रकार बांधवांशी तुम्ही जाऊ द्या, समाजाशी जाऊ द्या, वेगवेगळ्या घटकांशी जाऊ द्या, पण निदान आपल्या पत्रकारांना तरी विचारा की हा खरंच पत्रकार आहे का? सगळ्या पत्रकारांच्या बरोबर म्हणजे यांनी कोणालाच सोडलं नाही। मी ते मागेही सांगितलं, लोकमतचा श्याम सराफ पत्रकार आहे त्याला विचारा, मुंबईचा अनिल महाजन पत्रकार आहे त्याला विचारा, दिव्य मराठीचे ते आमचे दिवटे साहेब आहेत त्यांना विचारा, असे अनेक पत्रकार, ते वेरुळीचे विजय पाटील आहेत तेही पत्रकार आहेत त्यांना विचारा। असा एकही व्यक्ती त्यांनी सोडला नाही की त्याला काही कामाला लावलं नाही। बरं ठीक आहे, तुम्ही पहिल्यांदा आपण त्या पद्धतीचे पात्र असलो पाहिजे। आज जर का तुम्ही याच्यावाल्या एकाही तरी पत्रकाराच्या 5 मजली बिल्डिंग आहे का हो? तुमची आहे रे 5 मजली बिल्डिंग? पण ही जी काय केली त्यांनी गुंडगिरी करून, ब्लॅकमेलिंग करून, आतापर्यंतचा तुम्हाला इतिहास सांगतो, ते सगळे शिक्षक बांधव कदाचित आपल्या विद्यार्थ्यांचा चांगला क्रमांक यावा म्हणून स्वतः शाळा सुटल्यावर फुकटात ते क्लासेस घेत होते। ह्या सगळ्या शिक्षकांना दम देऊन स्वतःचे क्लासेस उभे केले आणि तिथं विद्यार्थ्यांची लुटमार केली आणि त्याच्यावरती बिल्डिंग उभी केली। हाच संदीप महाजन हा महावीर गॅसवाल्याकडे जाऊन एकदा प्रतिक्रिया घ्या। आता त्याला घाबरून देता का नाही मला माहित नाही, पण त्याची प्रतिक्रिया घ्या गॅसवाल्याची। हा घरी गॅस आणायचा, पत्रकार म्हणून ओपन घरगुती गॅसचा वापर करून गाड्यांमध्ये गॅस भरायचा, तो 2 नंबरचा पैसा कमवायचा। स्वतःचा क्लब त्यांनी ह्या पाचोरा शहरामध्ये चालवलेला आहे। असे अनेक विषय मी ह्या माणसाबद्दल आपल्याला सांगेल। त्याच्यामुळे माझी सर्व पत्रकार बांधवांना या निमित्तानं विनंती आहे की तुम्ही माझा निषेध करण्यापेक्षा त्या एका अशा फालतू माणसामुळे की ज्यांनी अनेक धंदे गोरख धंदे करून जी काही मीडिया चालवतोय तो फक्त स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी, स्वतःच्या फायद्यासाठी, या समाजासाठी नाही, लोकांना ब्लॅकमेलिंग करण्यासाठी हे चालवतोय, अशा पत्रकाराचा या सगळ्या पत्रकार बांधवांनी निषेध केला पाहिजे। अहो कालची तर घटना मी आपल्याला सांगेल। आमचे जिल्हा प्रमुख आहेत रावसाहेब पाटील, परवा त्यांनी पत्रकार परिषद घेतली। त्या पत्रकार परिषदेची वार्ता आपल्या सगळ्या मीडियाच्या लोकांनी घेतली, त्या सेंड करू नये, त्या व्हायरल करू नये म्हणून इथल्याच आपल्या 2 पत्रकार लहान लहान मुली आहेत, दोघं बहिणी आहेत सख्या, त्यांना फोन करून सांगितलं त्यांनी की तुम्ही जर का ही पोस्ट टाकली तर मी तुम्हाला कोर्टात खेचेल, तुम्हाला कोर्टात ओढेल। अरे जो माणूस तुमच्याच पत्रकारांना सांगतोय, मग का बरं इथं जबाबदारी तुमची आहे ना पत्रकारांची? एखाद्याने प्रेस घेतली तर ती वार्ता टाकायची, त्या मुलींजवळ रेकॉर्डिंग आहे, त्यानंतर आणखी घाबरून तुम्हाला देता का नाही मला माहीत नाही। पण हा जो काही विषय आहे, निश्चितपणे मी इतका मूर्ख नाही आहे की महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या सर्व पत्रकार बांधवांना अंगावर घेऊन माझ्या लोकांना याचं उत्तर द्यावं लागेल, याच्यावाल्या सगळ्या कल्पना असताना मी असं चुकीचं कृत्य अजिबात करणार नाही। मी या राज्यातल्या आणि देशातल्या एकाही पत्रकाराच्या विरोधात नाही, पण ही जी विकृती आहे, ह्या विकृतीच्या ह्या अशा घाणेरड्या प्रवृत्तीच्या माणसाच्या विरोधात काल होतो, आज आहे, उद्या पण राहील।
आप्पा, विरोधकांकडून आपल्यावर टीका होते, राज्यात सध्या कायदा व सुव्यवस्था राखला जात नाही, विरोधक म्हणतायत.
एखाद्या म्हणजे बोगस पत्रकाराला मारहाण झाली म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था बिघडली का?
याचा संबंध डायरेक्ट मणिपूरशी जोडला गेला. सकाळी तर ते संजय राऊत साहेब आले आणि डायरेक्ट मणिपूर झालं बा महाराष्ट्र. हा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्था ही अत्यंत चोख पद्धतीने चाललेली आहे. जी काय काल घटना घडली, मी पोलिसांचं अभिनंदन करेल की त्यांनी क्षणाचाही विलंब न करता संबंधित आरोपींना तात्काळ अटक करून कारवाई केली, कायदेशीर प्रोसिजर केली. त्याच्यामुळे कायदा आणि सुव्यवस्था बिघडली असं अजिबात म्हणता येणार.
आपण हे काल मारहाण झाली, हे तुमचे कार्यकर्ते असं या ठिकाणी सांगण्यात येते, काय सांगणार?
हे बा, मी तुम्हाला पहिलेही सांगितलं की हा एकालाही सोडत नाही. आता त्यांनी परवाच्या दिवशी तर काय तुम्हाला स्टेटमेंट दिलं होतं की किशोर आप्पाचे कॉन्ट्रॅक्टर गुंड, ठेकेदार गुंड. अरे बाबा, तुझ्यासारखे 2 नंबरचे धंदे करून पोट भरण्यापेक्षा मी जर का माझ्या मतदारसंघातल्या गोरगरीब गरजूंना जर का रोजगार देत असेल, त्यांना काम देत असेल, तू त्यांना गुंड संबोधतो. अरे त्यांना गुन्हेगारी प्रवृत्तीतून 2 नंबरच्या धंद्यांमधून बाजूला करून त्यांना जर का मी 2 पैसे कमवण्याचा, रोजगार मिळवून देण्याचा जर का धंदा करत असेल ना, तर अशा लोकांना तू गुंड गुंड कॉन्ट्रॅक्टर म्हणतोय. त्याच्यामुळे तो हे छोटंसं गाव आहे, अख्खं गाव माझं आहे, सगळेजण मला चाहते आहेत. राहिला प्रश्न फक्त विरोधकांचा, विरोधक तर कधीही एकमेकांना फक्त सापडलंच पाहिजे. जशी उंदराला एखादी चिंदी सापडली की तो पळत फिरतो, तसे आमचे विरोधक आहेत, त्या विरोधकांना ही चिंदी सापडली असेल ते उंदरांसारखे पळत फिरतील. त्याच्यामुळे त्यांचं काही मला भीती नाही.